महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी कंपनीकडून राज्यात व जिल्ह्यातील तालुक्यासह अन्य ग्रामीण भागामध्ये पूर्वीचे घरगुती मीटर काढून त्याऐवजी स्मार्ट मीटर सक्तीचे बसवले आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील वीज धारकांच्या म्हणण्यानुसार स्मार्ट मीटर बसवण्या अगोदर ज्यांना सातशे ते पंधराशे रुपये वीज बिल येत होते त्यांना आता सात हजार ते चौदा हजार बिल येत आहे ज्यांचा पगारच दहा ते पंधरा हजार आहे तरी वीज बिल भरून उदरनिर्वाहाचा खर्च कसा करायचा काय आणि मुलांना शाळा कशी शिकवायची असा प्रश्न निर्माण झाला आहे त्यात वेळेवर बिल भरले नाही तर महावितरण कडून वीज पुरवठा खंडित केला जात असल्याने रहिवासी हदबल झाले आहे तात्काळ यावर निर्णय घेण्यात यावा अशा आशयाचे निवेदन अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मंद्रुप येथे अधीक्षक अभियंता दक्षिण सोलापूर ग्रामीण यांना सोमवारी दुपारी बारा वाजता देण्यात आले यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे जिल्हा सचिव सुलेमान शेख शहराध्यक्ष सिकंदर मकांदार तालुकाध्यक्ष जावेद आवटे खजिनदार पैगंबर नदाफ सदस्य मल्लिकार्जुन कांबळे यांच्यासह अखिल भारतीय किसान सभेचे सदस्य गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते

ज्या स्मार्ट मीटर माध्यम स्मार्ट मीटरच्या माध्यमातून जे अति अनाधिकृत बिल जास्तीतच आलेलं आहे तर अशा सर्व लाभार्थ्यांना घेऊन या ठिकाणी ठडक मोर्चाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे मागील दोन तीन महिन्यापासून स्मार्ट मीटर बसवण्यात आलेलं आहे तर पूर्वीच्या काळी ज्या लाभार्थ्यांना तीनशे चारशे पाचशे रुपये बिल होतं आता त्याऐवजी एकपट दुप्पट तिप्पट नव्हतं तर चौपट असं बिल येऊन या गोरगरीब जनतेची या शासनाकडून एक प्रकारची लूट सुरू आहे आज लाभार्थी हवालदील आले हवालदि झालेले आहेत त्यांचा उदरनिर्वाहसुद्धा पूर्ण मुश्किल झालेलं आहे म्हणून या ठिकाणी किसान सभेच्या वतीनं आज एक धडक मोर्चा घेण्यात येत असून आज आमची मागणी अशी आहे की पूर्वीचे जे पोस्टपेड मीटर होते ते पोस्टपेड मीटर पुन्हा एकदा सर्वांच्या घरी लावण्यात यावे आणि स्मार्ट मीटर काढून टाकावे आता स्मार्ट मीटरवरती बारा हजार रुपयेचं लोन काढून प्रत्येक लाभार्थ्यांच्या माथ्यावर या शासनाने टाकलेलं आहे हे न परवडण्यासारखी गोष्ट आहे म्हणून अखिल भारतीय किसान सभा या ठिकाणी तीव्र आंदोलन या स्मार्ट मीटरच्या संदर्भात करीत आहे आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं महावितोरणवर धडक मोर्चा दिलेला आहे आज स्मार्ट मीटर बदल आज स्मार्ट मीटर तोच फॉल्टी आहे तो फॉल्टे असल्यामुळं आज त्या स्मार्ट मीटर बदली करून पहिल्याचं मीटर आम्हाला बसवणे असं आमची या जनताची मागणी आहे आणि ते मीटरचं आज बिल आलेलं आहे एकट्याला दहा बारा चौदा पंधरा बिन ह्यांचं न करता कसं बी ते बिल द्यायला आहेत ना पासष्ट हजार एकाचं एक मिनिट हे आहे पण पासष्ट हजार बिल आहे हे कसं काय त्यांचं हे मीटरमध्ये फॉल्टी असल्यामुळे हे येत नाही हे मीटर फॉल्टीच आहे आणि हे मीटर हे आडाणे अंबानीचं हे कामाचं हे धंदा आहे तर त्यामुळं आज हे जे आहे ना आपल्याला हे वीज बिल माफ करून मिळालंच पाहिजे आणि क दुसरा एक विषय आहे ते शेतकऱ्यांचा आहे आज शेतकऱ्यांचा पाऊस जास्त अस कमी असल्यामुळं कुठं कमी आहे कुठं जास्त आहे कुठं पिकं जाळा लागलेत कुठं पिक पिकं पाण्याखाली गेलेले आहेत तर त्यांचं परिस्थिती कठीण झालेलं आहे त्याचाही पाठपुरावा आम्ही करणार आहोत ते मी जरा त्या शासनाने त्या त्या दक्कल नाही घेतली तर पुढ येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही सोलापूरला सोलापूरच्या एम एस बीवर आणि तसे कलेक्टरवर मोर्चा घेतल्याशिवाय राहणार नाही ओके